भक्ती भाग्या नाही धनी, भक्ती भाग्या झाली धनी, झाली धनी, झाली धनी. भाग्याचा उदय उदय भाग्याचा उदय उदय भाग्याचा उदय. ते हे जोडी संत पाय, ते हे जोडी संत पाय, संत पाय, संत पाय. भाग्याचा उदय उदय भाग्याचा उदय भाग्याचा उदय भाग्याचा उदय. महायोगपीठे तटे भीमरथ्या वरं पुंडरीकाय दातुं मुनीन्द्रैः समागत्य तिष्ठन्तमानन्दकन्दं परब्रह्मलिंगं भजे पांडुरंगम्. आज आषाढी एकादशीच्या निमित्ताने आम्हा सगळ्यांचं जणू काही भाग्यच उदयाला येतं दरवर्षी. यावर्षी त्याहून भाग्य उदयाला आलेलं आहे, कारण भाग्याचा उदय म्हणजे काय हे जगत श्रेष्ठ जगद्गुरु ज्यांचा पंचम वेद म्हणून गाथा प्रसिद्ध आहे आणि आपण यावर्षी चातुर्मासाला गाथा अभ्यासाला घेतलेला आहे, त्या जगद्गुरु तुकाराम महाराजांचा हा अभंग आहे. आणि त्या अभंगाच्या माध्यमातून भाग्याचा उदय झाल्यानंतर काय होतं, भाग्य म्हणजे काय हे आपल्याला या अभंगाच्या माध्यमातून समजून सांगणार आहे. असं आहे, स्वर द्या एक मिनिट. एक सुभाषितकार म्हणतात, पुनर्वित्तम पुनर्मित्रम पुनर्भार्या पुनर्मही एतत् सर्वं पुनर्लभ्यं न शरीरम पुन्हा पुन्हा. सोपं सुभाषित आहे, सगळ्यांना अर्थ कळला असेल. पुनर् पुनर्वित्तम म्हणजे पुन्हा धन, पुनर्वित्तम पुनर्मित्रम, पुन्हा धन आपण गेलेलं, हरवलेलं, चोरल्या गेलेलं किंवा न मिळालेलं आपण परत परत मिळवू शकू. पुनर्मित्रम, मित्र जर रुसून गेले किंवा काही कारणाने आपले मित्र दूर गेले तर आपण आणखी पुन्हा मित्र मिळवू शकतो. पुनर्मित्रम पुनर्भार्या, भार्या म्हणजे पत्नी. एक डायव्होर्स झाला की लगेच दुसरं लग्न तयार आहे मुलाच्या काळात, आहे ना. किंवा एखादी पत्नी गेलीही तरी सुद्धा दुसरी कोणीतरी द्यायला तयारच आहे. म्हणजे पुनर्भार्या पुनर्मही. समजा आपली जमीन, पूर्वीच्या काळात कुळ कायदा होता, आपल्या सगळ्यांना माहित आहे कुळ कायदा. एकाच व्यक्तीला जर आपण सारखी सारखी जमीन करायला दिली तर ती जमीन त्या व्यक्तीने केलेली त्याची त्याला व्हायची, आणि जो मूळ मालक आहे त्या मूळ मालकाला त्या भूमीपासून दूर केलं जायचं. अशा वेळी आपण दुसरी जमीन खरेदी करू शकतो. ती गेली ना, आता परत भूमी आपण मिळवू शकतो. एतत् सर्वं पुनर्लभ्यम, हे सगळंच सगळं आपण पुन्हा पुन्हा मिळवू शकतो. पण सुभाषितकारांनी फार छान सांगितलं, न शरीरम पुन्हा पुन्हा, हे शरीर पुन्हा पुन्हा मिळत, हे शरीर काही पुन्हा पुन्हा मिळणार नाही आपल्याला. माणसाचा देह परत परत मिळणारा नसल्यामुळे आपलं भाग्य उदयाला आलेलं आहे असं तुकाराम महाराज म्हणतात. का बरं उदयाला आलं भाग्य? बरं भाग्य उदयाला का आलं? की जन्मोजन्मी आम्ही बहुपुण्य केले किंवा चौऱ्याऐंशी लक्ष जीव योनी पार करीत आल्यानंतरच गबाड म्हणजे भाग्य. ते भाग्य कुठलं आहे? हा मिळालेला नरदेह. मग आता या नरदेहामध्ये आल्यानंतर मी काय केलं पाहिजे? देहे जोडी संत पाय. नरदेह मिळालाय, पण मिळाल्यानंतर मी काय करते? मी काय करते? इकडे तिकडे इथे तिथे.
लक्ष कुठे आहे आमचं? आमचं लक्ष कुठे आहे? या नरदेहाच्या माध्यमातून जे मला प्राप्त करायचं आहे ते माझं लक्ष नाही आहे. माझं लक्ष काय आहे? या जगामध्ये जे जे आहे उपलब्ध, भगवंतानी निर्माण केलेलं हे जग आहे, त्यांनी भरपूर सोय केलेली आहे आपली बाहेर सगळं बघण्याची, अतिशय सुंदर व्यवस्था केलेली आहे की हे बघा आणि हे मिळवा, हे बघा आणि हे मिळवा. आपल्याला कल्पना सुद्धा येत नाही की या जगामध्ये बाहेर काय चाललेलं आहे आणि आत कशाची अपेक्षा आहे. या देहामध्ये असलेला अडकलेला जो परब्रह्म परमात्मा आहे, या देहाच्या रूपाने या देहात प्रकट होऊन या जगताचा अनुभव घेण्यासाठी, त्याचा भोग घेण्यासाठी तो इथे आलेला आहे जीवरूपाने. परंतु या जीवाला मात्र त्याचं खरं स्वरूप जाणून त्या आत्मरूपाशी रूपाशी एकत्र व्हायचं आहे. पण आपण तसं करीत नाही. ते करण्यासाठी आपण काय केलं पाहिजे? ते जे आपलं खरं स्वरूप आहे ते आपल्याला प्राप्त करण्यासाठी आपण काय केलं पाहिजे हे आपल्याला संत सांगतात. आपल्याला संत सांगतात. बघा कसं असावं. माझे परात्पर सद्गुरू खंदारकर महाराज ज्यांची आपण गाथा वाचणार आहोत ना, ते फार छान दृष्टांत देतात. ते म्हणतात की जसं एखाद्या एसी मध्ये बसलेल्या व्यक्तीला, त्यांचं वाक्य आहे, एसी मध्ये बसलेल्या व्यक्तीला आत बाहेर ऊन आहे का, बाहेर पाऊस पडला का, बाहेर कुणी आलं का, कुणी गेलं का, काही त्याला कळत नाही. शांत थंड असा छान आनंद घेत तो त्या एसी मध्ये बसलेला असतो, आपलं काम करीत. त्याला बाहेरचं काही दिसतं? अजिबात त्याला कळत नाही. बाहेर पाऊस पडतोय की काय होतंय काही नाही, तो काम करतोय आणि काम केल्यानंतर बाहेर आल्यानंतर म्हणतो अरे पाऊस पडून गेला काय. त्याप्रमाणे आत एक असं सुंदर शांत असं तत्व आहे की त्या तत्वाच्या आश्रयाला बसलो की बाहेर काय चाललंय हे कळत नाही असं ते म्हणतात. किती छान सांगितलंय त्यांनी की बाहेर काय चाललंय हे कळत नाही. ते त्यासाठी आपल्याला काय करावं लागेल की आपल्या आत असलेली एसीची जी सुंदर अशी खोली आहे आतली, हृदय बंदी खाना केला, आत विठ्ठल कोंडिला, तैसा हृदयामध्ये मी रामू, असता सर्व सुखाचा आरामू, परिता परिता भ्रांता सिकामू विषयावरी. आत असलेला सुंदर असा परब्रह्म परमात्मा जो शांतम निर्मलम निष्कलम शांतम असं ज्याचं स्वरूप आहे, तो आत असताना सुद्धा मला त्याचा आनंद घेता येत नाही. घरात एसी आहे, घरात एसी आहे आणि मी बाहेर बसली आहे गरमीत, चालेल का हो? असं करतो का असं आपण सांगा? कुणी करत असेल तर गोष्ट वेगळी आहे की घरात एसी असून सुद्धा एसीचा आनंद न घेणारे कुणीतरी असे जगामध्ये भरपूर असतील. असतील का असे? असे कुणीही नाही. उकाडा झाला रे झाला, काही वाटलं रे वाटलं की लगेच एसी मध्ये जाऊन बसणार, आत एसी जाऊन बसणार. तसं त्याप्रमाणे या जगातलं जे जे काही आहे ना आपल्याला त्रास देणार, वास्तविक पाहता मी इतकी छान आहे ना, इतकी स्वतंत्र आहे, इतकी आनंदी आहे माझं स्वरूप, पण मला माझ्या स्वरूपाकडे जाता येत नसल्यामुळे, इतकं माझं भाग्य उदयाला आलेलं असल्यामुळे तरी आलेलं आहे, तरी सुद्धा माझं चित्त, माझं मन, माझी बुद्धी, माझं कर्म हे त्या भगवंताच्या प्रती समर्पित होऊ शकत नाही, है ना. एक आपल्याला दृष्टांत माहिती आहे, सॉरी एक जरा आ फळे मधुर खावया असखी नित्य मेवे कसे, हिरे जडित सुंदरी कनक पंजरी वसे, अहर्निश तथापि तो शुकमनात दुःखे झुरे, स्वतंत्र वनवृत्तीचा घडी घडीने मुखाने स्मरे. फार छान दृष्टांत आहे. एक पोपट आहे, एका राजाने त्याला पकडला आणि राजाने काय केलं, त्याला छान सोन्याच्या पिंजऱ्यामध्ये ठेवला आणि त्याला हिरे जडवले, हिरे जडित कनक पंजरी. तो पिंजरा कसा आहे, हिरे जडित सुवर्णाचा, त्याला छान सजवलेला, अशा याच्यामध्ये त्याला छान रोज रोज गोड गोड फळे, नुसते फळेच नाही तर माणसं खातात तो सुका मेवा सुद्धा, त्याच्यासाठी सगळं काही त्याला सगळं देतोय तो, राजाशी बोलतोय तो, है ना, विठ्ठू विठ्ठू करून बोलतो पोपट, पण त्याच्या आत मात्र अहर्निशी म्हणजे दिवस रात्र तो एक असा विचार करतो की मनामध्ये सतत विचार करीत असतो मनात की मी त्या वनामध्ये किती स्वतंत्र होतो, माझ्या मनाने मी उडू शकत होतो, मला पाहिजे ती फळं खाऊ शकत होतो, इथून तिकडे मी बागडू शकत होतो, इथे मात्र हे सोन्याचं जे काही मला या राजाने दिलेलं आहे ना ते त्याला भावतं का, त्याला आवडतं का नाही, तो त्यातनं स्वतंत्र व्हायसाठी इच्छा करतो. तसा हा जीव स्वतंत्र असताना सुद्धा संसाररूपी वासनारूपी या मायाजाळामध्ये काय झालेला आहे? अडकलेला आहे. आणि या अडकलेल्या जीवाला काढण्यासाठी म्हणून संत काय करतात? आपल्याला काय करावं लागेल? संत आपल्याला जे सांगतात ते ऐकावं लागेल, त्यांना शरण जावं लागेल. आणि म्हणून इथे म्हणतात तुकाराम महाराज, भाग्याचा उदय उदय भाग्याचा उदय उदय ते जोडी संत पाय, ते जोडी संत पाय भाग्याचा भाग्याचा उदय. आता भाग्य म्हणजे काय? वंदनीय राष्ट्रसंत तुकडोजी महाराजांचं फार छान पद आहे. काय? भाग्य कोणाला लाभे ऐसे सतगुरु कार्य वेळ जात असे. कोणतं भाग्य आहे? सद्गुरूच्या कामाला लागणं हे भाग्य आहे. भाग्य म्हणजे आपण इच्छिलेलं मिळणं, आपण इच्छिलेलं मिळणं. म्हणून तुकाराम महाराजांनी म्हटले, जन्मजन्मी आम्ही बहुपुण्य केले म्हणून विठ्ठले कृपा केली. काय कृपा केली हो? आम्हाला या भगवंताच्या सानिध्यामध्ये आणलं, भगवंताच्या सहवासात आणलं, त्याचं नामस्मरण घ्यायला सांगितलं. या संतांच्या चरणाशी आम्हाला त्या पांडुरंगाने आणलेलं आहे. असा त्यांचा ते निर्धार आहे हो त्यांचा. हे भाग्य आपल्याला माहिती आहे. भग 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 या धातूपासून भगवान हा शब्द तयार झालेला आहे. त्यापासूनच भाग्य उत्पन्न झालेलं आहे. आणि हे भाग्य कोणता? यशस्वी, कीर्ती, औदार्य, संपत्ती, वैराग्य, कीर्ती, जे काही त्याची संपत्ती आहे ना, त्या संपत्ती ती त्याची जशी संपत्ती आहे तशी मला मिळावी, ती संपत्ती मला मिळावी. ऐश्वर, ज्ञान, वैराग्य हे साम्राज्य माझं असावं. आपल्याला वाटतंय आपल्याला आपलं साम्राज्य किती आहे बरं? चार खोलीत, चार.